आज मी विझोरी तालुका माळशिरस येथील तुकाराम सुभेदार काळे यांच्या या मुऱ्हा म्हशीच्या फॉर्ममध्ये मी त्या ठिकाणी आलो आहे. हे सगळं व्यवस्थापन तुकाराम काळे यांचे पुतणे तेजस काळे हे या ठिकाणी करतात आणि या म्हैस पालनातनं तेजस काळे असेल किंवा त्यांचे काळे कुटुंबीय असेल त्या ठिकाणी लाखो रुपयांचं उत्पन्न या ठिकाणी मिळवत आहे. मुऱ्हा म्हशी पालन हे एक रिस्की काम आहे, पण तरी पण काळे कुटुंब मोठ्या इमानदारीने हे मुऱ्हा म्हशी पालन हे या ठिकाणी करताय. यांच्या म्हशींच्या दुधाला त्या ठिकाणी मोठी मागणी आहे आणि अक्षरशः गिरायकांची रांग त्या ठिकाणी दूध घेण्यासाठी लागत असते. नेमकं ही सगळी किमया काळे कुटुंबाने कशी साधली आणि कशी सुरुवात केली ते आपण काळे कुटुंबातील एक सदस्य तेजस काळे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधी सुरुवात झाली ही सगळी?
2 वर्षापासून आपण ह्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. पूर्वी नाही नाही पूर्वी आमच्याकडे जर्सी गाय होत्या.
डायरेक्ट जर्सी म्हणजे हे होतं का अगोदर?
जर्सी गाय बंद करून आम्ही मुऱ्हा म्हशीच्या पाठीमागं काम करण्याचं ठरवलं. गायला दर नसल्यामुळे आम्ही 26-27 गाय विकलेल्या आहेत. गेल्या 1-2 वर्षाखाली मंदी होती, लॉकडाऊन होतं, दुधाला दर नव्हता, त्याच्यामुळे आम्ही गाय विकून ह्या मुऱ्हा म्हशी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि सुरुवात आम्ही एक 5 म्हशीपासून केलेली आहे.
सुरुवात कशी झाली? बरं.
आणि 5 म्हशीपासून सुरुवात केल्यानंतर ना आम्हाला हळूहळू लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळाला. अकलूज हे छोटंसंच गाव आहे, पण तिथं लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळाला. लोकांना म्हशीचं दूध काय असतं हे माहीत नव्हतं. जे प्युअर म्हशीचं, विशेष म्हणजे मुऱ्हा म्हशीचं काय दूध होतं ते लोकांना आम्ही दाखवून दिलेलं आहे.
विशेष मुऱ्हा म्हशी.
त्याच्यामुळं आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळाला. लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळाला. आम्ही हळूहळू 5च्या 10, 10च्या 15 अशा टप्प्याटप्प्याने एक 6 महिन्याच्या अंतराने आम्ही एक 5-5 म्हशी वाढवत गेलो. आज जवळपास आमच्या गोट्यामध्ये 50 म्हशीच्या आसपास, लहान मोठ्या 50 म्हशी झालेल्या आहेत. आम्ही सहिवाल गाय खरेदी केलेल्या आहेत, त्याचंही दुधाला चांगली मागणी आहे. बऱ्यापैकी दूध चांगलं आहे, भाकड काळ कमी आहे. अशा पद्धतीनं आज आमची ही यशस्वी वाटचाल चालू आहे. भविष्यात आम्ही अजून ह्याची वाढ करणार आहे. जसं जसं लोकांचा रिस्पॉन्स वाढेल तसं आम्ही हे करतो.
म्हशी कुठनं खरेदी केल्या तुम्ही?
म्हशी आम्ही कर्नालवरून खरेदी केलेल्या आहेत. हरियाणा कर्नालमधून दीप डेअरी फार्म म्हणून तिथं आहे, ते सुरेंदर चोप्रा, त्यांच्याकडून आम्ही ह्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
साधारण एक म्हैस कितीला मिळाली असेल?
सर्वसाधारण एका म्हशीची किंमत तुम्हाला जागेला आपल्या महाराष्ट्रात पोच होती 1.30, 1.25 अशा रेंजमध्ये.
1,30,000, 1,25,000.
हा, 1,25,000च्या रेंजनं पोच होतात. सर्वसाधारण जर म्हशी छोट्या घ्यायच्या म्हटलं तर त्या म्हशी 80-85 हजार रुपयाच्या सुद्धा म्हशी मिळतात. पण आपल्याला सर्व मोठ्या म्हशी लागतात, दुधाच्या म्हशी लागतात, त्यामुळे आपण चार पैसे जास्त गेले तर आपण मोठ्या म्हशी खरेदी करतो.
आपल्याकडे पंढरपुरी म्हशी किंवा इतर रेग्युलर म्हशी जास्त आहेत, तुम्ही हे धाडस केलं, मग कसं नेमकं?
पंढरपुरी म्हशीला भाकड काळ जास्त आहे, त्याच्या तुलनेमध्ये मुर्रा म्हशीला भाकड काळ कमी आहे.
हं, हं,
म्हणजे मुर्रा म्हशीला कमीत कमी आमच्याकडच्या ज्या म्हशी आहेत, म्हणजे आमच्याकडच्या म्हणण्यापेक्षा मुर्रा म्हशीला सर्वसाधारण 7 ते 8 महिने दूध देण्याची कॅपॅसिटी आहे आणि पंढरपुरी म्हशीला थोडासा भाकड काळ जादा आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे तुलनेत दूध ह्या म्हशींचं चांगलं आहे. भाकड काळ कमी असल्यामुळे परवडते धंद्यामध्ये.
कधी आटवता येईल म्हैस मग?
म्हैस आम्ही सर्वसाधारण 7 ते 8 महिन्यामध्ये आटवतोय. काही म्हशी 9व्या महिन्यात आटतायत, काही म्हशी 8व्यात आटतायत, काही म्हशी 7व्या महिन्यात आटतायत, पण रेग्युलरमध्ये 7व्या महिन्याच्या पुढं म्हशी आटतायत.
हं, हं. दूध किती आता निघतं सगळं तुमचं?
दूध सर्वसाधारण आमचं आता काय म्हशी चालू आहेत, त्यातल्या काय म्हशी बंद आहेत, काय म्हशी वेळेला झालेल्या आहेत.
हं,
ॲव्हरेजमध्ये जर पकडलं तर 330, 340, कधी 350 होतं.
हं.
गायचं मिळून जर पकडलं तर 350 लिटरच्या आसपास आमचं आता सध्या दूध आहे दिवसाला.
दिवसाला. दर किती मिळतो?
दर आमचं स्वतःचा काउंटर असल्यामुळे आम्ही स्वतःचं पॅकिंग करतो. 1 लिटर अर्धा लिटर आमचं स्वतःचं पॅकिंग आहे.
हं.
त्या पॅकिंगमुळे आम्हाला 60 रुपये लिटरला दर बसतो जागेवरती.
जागेवर.
आम्ही मागणी भरपूर आहे लोकांची.
मागणी जास्त आहे का? हं,
आता सध्या आमचं एवढं दूध आहे तरी आम्हाला लोकांची मागणी कमी भरपूर आहे, पण आम्हाला दूध कमी पडते.
हं.
पण एकदम प्युअर, आम्ही मिक्स असं काही करत नाही त्याच्यामध्ये.
ते प्युअर, एकदम प्युअर दूध. हं,
पाणी एक थेंबही टाकत नाही आहे, फेसासहित दूध भरतो आम्ही.
हं. आता हे म्हशींना
त्याच्यामुळे आम्हाला लोकांची मागणी जास्त आहे.
वैरण किती लागते?
चारा आमचा स्वतःचा आहे घरचा, आम्ही चारा बाहेरून विकत घेत नाही आम्ही.
हं,
आणि 12 महिने आम्ही मशीनला चिकतलं मकवण टाकतो, त्याच्यामुळे आम्हाला मशीनचा जो दूध देण्याचा कालावधी आहे तो आम्हाला जास्त मिळाला आहे.
हं, हं, हं,
मका खाल्ल्यामुळे दूध भरपूर निघते आणि म्हशी 7-8 महिन्यापर्यंत दूध द्यायचं कारण ते आहे जे की जनावरांना पोटभर खायला मिळते.
हं, हं.
त्याच्यामुळे आम्ही सरासरी एका म्हशीला रोजची 35 किलो वल्ली कुटी टाकतोय, 35 किलो वल्ली कुटी टाकतोय.
एका म्हशीला 35 किलो. हां.
त्याच्यामुळे आम्हाला म्हशींचं दूध सरासरी एका म्हशीचं आम्हाला 7.5-8 लिटर दूध मिळते.
हं, हं. पण त्याची सुरुवात कशी होते या या फार्मची? सकाळी किती कधीपासून सुरुवात?
सुरुवात सकाळी आमची मुलं 4ला 3:30-4ला उठतात पहाटे, त्यांना चारा टाकून घेतात.
पहाटे. हं,
चारा टाकल्यानंतर ना त्यांचं काय असेल ते आंबवण वगैरे सगळं टाकतात. पुन्हा सर्वसाधारण 5ला धारला बसतात.
हं.
5ला धारा झाल्यानंतर म्हशी धार 6:30ला पूर्ण होते.
आता यांची धार हातानेच काढावं लागत असेल?
आम्ही मिल्किंगनं मशीननं धार काढत नाही मशीनची, कारण की काय लोकांचं म्हणणं येतं की त्याच्यामध्ये आम्हाला दूध खायला वास वगैरे येतो आहे, अशामुळे आम्ही मॅनपॉवरनंच सध्या धारा काढतोय.
हां, हां.
आमचे 3 भैया आहेत, ते 3 भैया हातानेच धार काढतात.
हं, हं,
आणि पुन्हा मग सकाळी कुट्टी वगैरे झाल्यानंतर आम्ही गोठा फ्रेश करून घेतो.
हं,
पुन्हा 3ला दिनक्रम आहे तो सकाळचा प्रमाणे रुटीनप्रमाणे राहतो. फक्त विषय एक आहे की आम्ही 2 टाईम म्हशी धुतो, सकाळी आणि संध्याकाळी, आणि ते 12 महिने आम्ही धुतो, पावसाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, हिवाळा असू द्या.
हं, हं,
त्याच्यामुळे म्हशींची तब्येत चांगली आहे, म्हशी आजारी पडत नाहीत, त्याच्यामुळे म्हशी आमच्या तंदुरुस्त आहेत.
हं,
आता तुम्ही पाहिलंच की म्हशी आमच्या म्हणजे सर्वसाधारण कशा आहेत.
हं,
त्याच्यामुळे तुम्ही सांगा.
जास्तीत जास्त दूध देणारे म्हैस किती?
जास्तीत जास्त दूध देणारे आमच्याकडे एका टायमिंगला 9 लिटर दूध देणारे म्हैस आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या म्हशी आमच्या ह्या 7.5-8 लिटरनं चालत आहेत, पण 9 लिटरचा हायेस्ट आम्हाला इथं मिळालेला आहे.
बरं. तुम्ही काही म्हशींपासनं हे पण नवीन पैदास करायचं म्हणता काय?
नवीन मशीन आम्ही आता सध्या ब्रिडिंगवर काम करतोय, जे की आता सर्वसाधारण आपण प्रत्येक माणूस जर हरियाणामध्ये जाऊन आपण म्हशी खरेदी करायला लागलो तर दिवसेंदिवस म्हशींचे रेट वाढत चाललेले आहेत.
हं. हं, हं.
जी पहिली म्हैस आपल्याला 1 लाख रुपयाला मिळत होती ती आज म्हैस 1.30 1.40ला गेली.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला आता परवडत नाही. हरियाणाहून प्रत्येक वेळेला म्हशी आणणं आपल्याला परवडत नसल्यामुळे आम्ही सध्या ब्रिडिंगवर काम केले.
हं.
त्यामुळे तुम्हाला आम्ही आमच्या ब्रीड दाखवलेले आहेत मागं.
हं.
प्युअर मोराचा आम्ही एक बुल आणलेला आहे तिथून आणि त्या बुलच्या मार्फत आम्ही इथं ब्रिडिंगवरती काम करतो.
हं, हं.
बऱ्यापैकी आम्ही एक सुलतानची एक रिडी तयार केलेली आहे पाठीमागं.
हं.
आज ती 3.5-4 महिन्याची रिडी आहे.
हं.
आज ती ती बी तुम्हाला मी दाखवलेली आहे. काय ब्रीडमध्ये फरक आहे ते आम्ही इथं केलेलं आहे.
हं. तुम्ही आता एवढं फार्म हाऊस चालवता, म्हशी विकतात वगैरे का जागेवर?
नाही, म्हशी विकत नाही आम्ही तिथे.
हं.
म्हशी आमचा विकणं हा व्यवसाय नाही. आम्हाला बऱ्याच लोकांचे फोन येतात की बाबा तुम्ही म्हशी विकताय का, पण आम्ही विकत नाही, कारण की आमचा दुधाचा व्यवसाय असल्यामुळे आम्ही म्हशी विकत नाही.
हं. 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 याच्यामध्ये आजार कोणते असतात?
म्हशींना जास्त करून आजार नाही आहे, फार कमी प्रमाणात आजार.
हं.
गायच्या तुलनेत 1% आजार आहे.
हं. तुम्हाला जर्सी पालनाचा बी अनुभव आहे थोडा.
जर्सी पालनाचा अनुभव आहे, पण जर्सीमध्ये मेंटेनन्स जास्त आहे, त्याच्या तुलनेमध्ये म्हशीचा मेंटेनन्स नाही.
हं.
आणि जर्सीच्या दुधाला दराचं सातत्य नाही आहे, तसं म्हशीच्या दुधाला सातत्य आहे.
हं.
आज आम्ही 60 रुपयानं दूध विकतोय, पण प्युअर क्वालिटीचं विकतोय.
हं. हं.
तसं गायला एवढं प्युअर दूध देऊन सुद्धा आज 35 रुपयावर रेट नाही आहे.
रेट नाही. हां.
मग 35 रुपये रेट असल्यामुळे गायला मेंटेनन्स जास्त आहे, आजार जास्त आहेत, मस्टॅटिस जादा आहे, त्याच्यामुळे लोक त्रस्त आहेत गायला.
हं. तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण 12वी झालं.
तुम्ही हाच व्यवसाय करताय?
हां, एक तरुण पिढीला माझा म्हणण्याचा उद्देश आहे की तुम्ही हा व्यवसाय करा, ह्या व्यवसायामध्ये फायदा आहे आणि ह्या व्यवसायामुळे लोकांना थोडंसं आतुगती मिळते, चालना मिळते आणि कॅश अँड कॅरी धंदा आहे हा.
हं. हं. हं.
जे कुणाला तुम्हाला कुणाच्या पाठीमागं लागण्याची आवश्यकता नाही की बाबा काम करू द्या, काम मिळावा, मग नोकरीला फिरण्याची तुम्हाला आवश्यकता नाही.
हं. मुऱ्हा म्हशींची विशेष काळजी काय घ्यावी लागते?
असं विशेष काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. मुर्रा म्हशी
लोक म्हणतात की मुऱ्हा म्हैस आपल्या वातावरणाला मॅच होत नाही, अवघड आहे पाळणं.
हे लोकांचा एक गैरसमज झालेला आहे की मुर्रा म्हशी आपल्या वातावरणात सूट होत नाहीत, मुर्रा म्हशीला आजार आहे.
हां. हं.
बिलकुल काय सुद्धा नाही. आम्ही येईल त्या तरुणांना सांगतो की तुम्ही बिंदास्त करा, मुर्रा म्हशीमध्ये आजार बिलकुल नाही, धंदा सगळ्यात चांगला आहे, म्हशी सगळ्यात चांगल्या आहेत, मुर्रा हा ब्रीडच चांगला आहे.
हं. हं. हं.
जे तुलनेत जापर असेल, तुमचे पंढरपुरी असेल, त्याला तुलनेत ह्या म्हशी सगळ्यात चांगल्या आहेत.
हं. तुम्ही आता गोठा किती बाय कितीचा केला आहे?
गोठा आमचा सर्वसाधारण आज एक 60 जनावर बसतील ह्या कॅपॅसिटीचा गोठा आहे.
हं.
भविष्यात आम्ही एक अजून दिवाळीनंतर ना दुधाची मागणी वाढलेली आहे, तर आम्ही नवीन गोठ्याचं काम आता एक सर्वसाधारण 30 म्हशीचा नवीन गोठ्याचं काम चालू करतोय.
हं. मजूर मिळतात का?
मजुराच्या, महाराष्ट्रातल्या मजुराची फारच चिंता, बिकट अवस्था आहे.
हं, हं.
जेणेकरून त्यांच्या महाराष्ट्रातल्या मजुरावर जर तुम्ही गोटा खोलचाल तर शेतकरी तोट्यात येईल, अशी परिस्थिती आज इथे उद्भवलेली आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही बिहारवरून कामगार आणलेले आहेत, जेणेकरून त्यांच्या विश्वासावरती हा गोटा चालतोय.
हं. हं.
लोकांचा गैरसमज झाला आहे की भया लोक पळून जातात, भया लोक फसवतात, ही बिलकुल चुकीची बातमी आहे.
हं. हं, हं.
आज जवळपास आमच्या गोठ्यामध्ये आज 2.5 वर्ष झाले आम्ही गोटा चालू झाला आहे त्याला, आज पूर्ण होते आज पुढच्या महिन्यामध्ये.
हं.
तर आज आमच्याकडचा एकही भैया पळून गेलेला नाही.
हं.
जर तुम्हाला काय तुमच्या तक्रारी असतील, जर तुमची काय त्रास दिला तर ती लोकं फक्त तुमच्याकडून निघून जातात.
हं, हं. हं.
तुमचं पेमेंट वेळेवर नाही केलं तर ती लोकं आपल्याला त्रास देऊन, दगा देऊन निघून जातात.
मालकाशी प्रामाणिक राहतात.
मालकाशी प्रामाणिक, धंदा करण्याला प्रामाणिक फक्त आपले UP आणि बिहारचे लोक आहेत.
हं.
जास्तीत जास्त तरी मी सध्या आमच्याकडे आता बिहारचे, आमच्या भागात बिहारचे लोक भरपूर काम करतात, त्याच्यामुळे काही अडचण नाही मजुराची.
हं, हं.
मजुरा वाचून जर कोण तटला असेल तरी त्यांनी आमचा एक भैया आहे, त्या भैयाशी संपर्क करावा आणि ज्यांना कोणाला मजुराची गरज आहे UP बिहारचे जास्तीत जास्त लोकांनी ठेवावा.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे लोकांना जर कोणाला आवश्यकता असेल तरी आमच्याकडे मजूर आहेत.
तुम्ही तरुण आहे आणि म्हैस पालन करता.
हां,
तुमचे इतर मित्र काही उद्योग वेगळे नोकरी करत असतील, मग ते तुम्हाला काहीतरी म्हणत असतील.
बऱ्यापैकी आमचे बऱ्यापैकी मित्र जे आहेत ह्यातले माझे 4-5 मित्र आहेत, त्यांनी असाच फार्म उभा केलेला आहे.
हं.
तुम्हाला जर आज पाहायचंच असेल तर अकलूजमध्ये तुम्ही तांबोळी डेअरी फार्मला तुम्ही भेट देऊ शकता.
हं.
तो आमचा क्लासमेटच आहे, बॅचमेट आहे आम्ही दोघं.
हं.
पण त्यांनी आज व्यवसाय हा चालू केलेला आहे.
हं.
व्यवसाय चांगला आहे. काय लोक आमची पुण्यात मुंबईत सुद्धा जॉबला आहेत, त्या लोकांना आम्ही त्यांना विचारतो कसं आहे काय, ते म्हणतात बरे आहे. म्हणजे व्यवसाय हा हा नोकरीला तुम्हाला कंपनीच्या पाठीमागं लागावं लागतं, आम्हाला काम द्या, तुम्ही इतकं हे करायचं.
म्हणजे नोकरीमध्ये फार समाधानी नाहीत ते. हं.
मग इथं तुम्हाला कोणाला नोकरीच्या पाठीमागं लागायची गरज नाही ना.
हं.
आज तुमच्याकडे ग्राहक चालून येतोय, तुम्ही क्वालिटी द्या, क्वालिटीनं काम करा, तुम्हाला निश्चित ह्या धंद्यामध्ये यश आहे.
हं. म्हशीचं तुम्ही घेताना पहिलारू घेता का मग कशा घेता म्हशी?
नाही, आम्हाला म्हशी हरियाणामध्ये आम्ही म्हशी काय करतो, फिरून घेतो, शेतकऱ्याच्या म्हशी घेतो.
हं. हं.
2 टाईम तिथं दूध बघायचं त्याचं, एक म्हैस किती दूध देते, जर आपल्या हिशोबामध्ये 16, 17, 18 लिटर दूध देत असेल तरच तिला खरेदी करायची.
हं. हं. हं.
मग ती काय वेळेला दुसऱ्या वेताच्या मिळतात, काय वेळेला तिसऱ्या वेताच्या मिळतात, काय वेळेला पहिल्या वेताच्या मिळतात. पण जेणेकरून मी म्हशी घेतलेल्या आहेत, तुम्ही आता पाहिलं सगळ्या म्हशी दुसऱ्या वेताच्या, पहिल्या वेताच्या आणि तिसऱ्या वेताच्या, चौथ्या वेताच्या आपल्या गोट्यामध्ये म्हैस नाही आहे.
हं. हं. हं.
आणि माझा एकच दृष्टिकोन चालला आहे की आता हरियाणाला जायचं नाही, आपल्या महाराष्ट्रात ब्रीड तयार करायचं मुराचं स्वतः आणि लोकांपर्यंत हे ब्रीड पोचवायचं, हे आमचं एक उद्देश आहे, टार्गेट आहे, त्या ह्यानं आम्ही काम करतोय.
हं. स्वतः. हं. हं. एखाद्या शेतकऱ्याने हा मुऱ्हा म्हशींचा व्यवसाय सुरू करायला म्हणलं तर सुरुवात त्याने कशी करावी?
सुरुवातीला त्याला आधी जर ह्या व्यवसायात यायचं असेल तर त्यांनी आधी एक ठाम भूमिका घ्यायची की बाबा आपल्याला मुऱ्हा म्हशीच करायच्या आहेत.
हं. हं.
काही लोकांनी त्यांना रॉंग मेसेज दिलेत की म्हशी गाभ जात नाहीत, गाभण राहत नाहीत किंवा मुरा मशीनबद्दल बिलकुल ही लोकांनी आधी विषय डोक्यातनं काढून टाकावा की बाबा गाभ राहतील का ना राहतील.
विशेषतः या मशीनबद्दल, मुरा मशीन. हां.
म्हशी गाभ 100% जातात. जर तुम्ही त्याला वेळेवरती जर लक्ष दिलं ना, सगळ्या म्हशी मिनरल मिक्सचर, त्याचा चारा, पाणी सगळं जर वेळेवर केलं तर सगळं म्हशी ह्या तुम्हाला रिस्पॉन्स चांगल्या देतात.
दूध वाढीसाठी वेगळं काय वापरता का?
दूध वाढीसाठी आमच्याकडे फक्त मकवण आहे, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही प्रयोग करत नाही, इतर काहीच नाही.
इतर मिक्सचर वगैरे?
आमच्याकडे खुराक मशीनला फार कमी आहे. सरकी, भुस्सा, हरभरा चुन्नी आणि गोळीपेंड ह्या 4 आयटम व्यतिरिक्त आम्ही काही देत नाही. अधूनमधून एक 8 दिवसाला आम्ही गूळ आणि मोहरीचं तेल हे रिपीट रिपीट करतोय.
त्याचा काय फायदा होतो?
हे गूळ आणि मोहरीचं तेल दिल्यामुळे म्हशींच्या शरीरातलं दूध जास्त देत असल्यामुळे कॅल्शियम कमी होत नाही आणि मोहरीच्या तेलामुळे जनावर सशक्त राहते आणि ऊर्जा मिळते जनावराला.
एका म्हशीला कसं प्रमाण असतं?
एका म्हशीला आम्ही सर्वसाधारण 250-300 ग्रॅम गूळ देतो आणि 200 ml तेल देतो.
आठवड्यातून एकदा?
आठवड्यातून ते 10 दिवसातून आम्ही देतो.
हां, त्यामुळे म्हणजे फायदा होतो मस्त.
त्याच्यामुळे जनावराला फायदा होतोय, दूध वाढतंय आणि जनावराची तब्येत चांगली राहते.
हां. तुमच्याकडे आता किती वेळ पण तुम्ही म्हैस सांभाळता?
आमच्याकडे आता सर्वसाधारण आम्ही भाकड म्हशी विकत नाही. आमच्याकडे गोट्यातल्या म्हशी पूर्ण आम्ही गाभण करतो.
हां.
भाकड बऱ्याचशा गोट्यामध्ये एक सिस्टीम आहे की म्हैस हरियाणावरून आली की 6 ते 7 महिने तिचं दूध काढायचं आणि विकून टाकायची. तसं आम्ही करत नाही. जे आमच्या गोट्यामध्ये आज 50 म्हशी आहेत तेवढ्याच 50 म्हशी तुम्हाला दिसणार. उलटी त्याच्यामध्ये वाढ करतोय आम्ही, कारण की आम्ही स्वतः इथं म्हशी गाप करतोय, त्याचे 4-5 वेतं खातोय आणि जर वाटलं काय म्हशीमध्ये काय अडचणी आहे, दूध कमी देत, तर आम्ही त्या म्हशी फक्त विकतो, अन्यथा आम्ही म्हशी विकत नाही.
दुधाची विक्री बाहेर करता का?
दुधाची विक्री आम्ही पॅकिंग इथं गोट्यात करतोय पॅकिंग मशीनच्या सहाय्यानं आणि आमच्या काउंटरला टोटली सेल आम्ही करतो.
अकलूजमध्ये.
हां, आणि आम्ही आता हे 3 ते 4 महिन्यापासून बाय प्रोडक्टमध्ये काम करायला लागलेलो आहे.
हां.
पनीर असेल, दही असेल, लस्सी असेल. आम्ही आता सध्या एक मागच्या 2 महिन्यापासून आमच्या स्वतःच्या ब्रँडनं काळे डेअरी राधाकृष्ण लस्सी हाऊस म्हणून आम्ही अकलूजमध्ये चालू केलेलं आहे. आज बऱ्यापैकी आम्हाला लोकांच्या फ्रँचायसीची मागणी पण आलेली आहे.
हां.
आम्ही क्वालिटीवरती काम करतो. आम्ही स्पेशल त्याच्यामध्ये महाराजा लस्सी असेल, लस्सी, फालुद्याचे प्रकार असतील ते आम्ही सध्या आज आमच्या अकलूज या काळे डेअरी फार्मला जर तुम्ही भेट दिली तर तुम्हाला त्याचे सगळे पाहायला मिळेल.
म्हणजे 60 रुपये तुम्ही दूध विकता, मग काय नेमकं असं वैशिष्ट्य दुधाचं?
दुधाचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या मशीनला 2 टाईम आम्ही स्वच्छ पाण्यानं आंघोळ घालतो. आधी धुतल्यानंतर ना म्हशीला अंगाला घाण राहत नाही, शेण चिटकत नाही व मलमूत्र काय अंगाला शरीराला चिटकलं नसल्यामुळे दुधाचा वास येत नाही. आम्ही स्वच्छ दूध काढण्याचं जे बालटे आहेत ते आम्ही स्वच्छ गरम पाण्यामध्ये सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम दूध काढल्यानंतर ना आम्ही गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुतो, म्हणजे जेणेकरून बादल्या सगळं आमच्या स्टीलच्या आहेत.
बादल्या सगळ्या स्टीलच्याच दिसतात इथं, नेमकं काय?
म्हणजे जर तुम्ही प्लॅस्टिकची जर बादली धार काढायला जर घेतली, जर तुम्ही त्या बादली सतत सकाळी आणि संध्याकाळी जर दूध काढायला लागला तर त्या बादलीला तुम्हाला आतल्या बाजूने असं एक साय आल्यासारखा प्रकार दिसतो, जेणेकरून लोकांच्या अडचणी समस्या एक होत आहेत की दूध फुटणे, दुधात काय वास येणे असं आमच्या दुधामध्ये बिलकुल काय आढळत नाही.
म्हणून स्टीलच्या बादलीत दूध काढतो.
त्याच्यामुळे आम्ही स्टीलच्या बादलीमध्ये दूध काढतोय आणि त्या बादल्यामध्ये दूध काढल्यामुळे दुधामध्ये घाण राहत नाही. त्याच्यामुळे आमच्या दुधाला इतकी मागणी आहे आणि लोकांना दूध आमचं इतकं व्यवस्थित लागतं की दुधामध्ये घाण वगैरे वास नसल्यामुळे, स्वच्छता असल्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
स्वच्छ. काय काय टाकता तुम्ही?
खुराकामध्ये आम्ही ह्याला सरकी, भुसा, तूर चुन्नी आणि गोळी हे असं चार आम्ही खुराक सध्या कमी देतोय मशीनला, कारण की आमच्याकडे जनावरांचा जो चारा जो आहे तो मकवानाचा असल्यामुळे आम्ही जनावरांना खुराक कमी देतो. सर्वसाधारण एका म्हशीला 3 किलो खुराक देतो, 2 टायमिंगचा आम्ही 6 किलो खुराक देतो मशीनला.
तिथे पिल्लांना वेगळा असेल.
आणि पिल्लांसाठी आम्ही लहान पिल्लांची एक गोळीपेंड असते, ती गोळीपेंड आम्ही पिल्लांना टाकतोय. ज्या काय लावायला आलेल्या पाड्या आहेत त्यांना आम्ही सरकी, भुसा आणि मिनरल मिक्सचर आमच्या गोट्यामध्ये आम्ही कंटिन्यू 12 महिने मिनरल मिक्सचर बंद करत नाही, कंटिन्यू मिनरल मिक्सचर.
मुऱ्हा म्हैस दूध देत नाही असं म्हणतात, कमी दूध देतात असं म्हणतात, ते जास्त दूध देणार असतात.
तुम्ही जर पालनपोषण त्याचं व्यवस्थित नाही केलं तर कुठलीच म्हैस तुम्हाला दूध देणार नाही. मुर्राच काय सगळ्यात जास्त आता आम्हाला तर आम्ही काम करतो याला 2-2.5 वर्ष झालं, आम्हाला मुर्रा म्हैस सक्सेस वाटते. आणि बऱ्यापैकी सगळ्या लोकांकडे जो आता मुर्रा म्हशीच आहेत, मुर्रा म्हशी सगळ्या दुधाला व्यवस्थित आहेत आणि टिकून दूध देतात मुर्रा म्हशी. जरी काय एखाद्या म्हशीचा बच्चा वगैरे काय दगावला त्याच्यामध्ये तरी त्या म्हशी आपल्याला दूध देतात आणि दुधाची कॅपॅसिटी आहे तशी राहते.
तुम्ही सगळं आधुनिक केले, पंखे वगैरे सगळं.
नाही, मशीनला उन्हाळ्यामध्ये उन्हाचा फार त्रास होतो, त्याच्यामुळे जर फॅन असेल तर हवा थंड राहते. आणि फॅनच्या सहाय्याने दुसरा एक आम्हाला अनुभव आला आहे की डास, माश्या वगैरे जे काय जनावरांच्या अंगावर बसून जे चावतायत त्या ह्या फॅनच्या सहाय्यानं जनावराला थंड असल्यामुळं फॅनच्या ह्याच्यामुळे माश्या वगैरे काय त्रास देत नाही. आणि तुम्ही आता पाहताय जो आता लंपीचा प्रादुर्भाव चालू झालेला आहे तो आपल्या लंपी जनावरांना झालं म्हणजे ते लंपी हे माशी, डास, ह्याच्या गोचीड ह्याच्यापासून तुम्ही झालेला आहे.
गोष्टी.
तर आता तुम्ही आमच्या गोट्यामध्ये पाहिलं तुम्हाला माशी, गोचीड, गोमाशी वगैरे असं जनावरांवर जे काय असतंय, स्वच्छता आमची 2 टाइम धुतोय आम्ही, त्याच्यामुळे जनावर आमचे आजार नाहीत, सशक्त आहेत.
स्वच्छताही भरपूर ठेवली.
त्याच्यामुळे आमच्याकडे लाळ, लंपी अशा रोगाचा प्रादुर्भाव आजपर्यंत आम्हाला एक 2-2.5 वर्षामध्ये काय झालेला नाही.
तरुण उद्योजक म्हणलं तरी तुम्ही आता त्याच्यात समाधानी आहात तुम्ही?
नाही, आपल्याला ह्याच्यामधून सर्वसाधारण आम्हाला महिन्याला 1-1.5 लाख रुपये राहत आहेत. लेबरचा पगार, एक खुराक आणि सगळं जर वजावट करता 1.5 लाख रुपये जर आपल्याला मिळत असतील तर मग आज कुठल्या धंद्यामध्ये तुम्हाला 1.5 लाख रुपये मिळतात.
महिन्यात.
आणि आपण आपल्या मनाचा मालक आहे. आज आपल्याला जर जाऊ कुठं वाटलं फिरायला तर आपण जाऊ शकतो. त्याच्यामुळे व्यवसाय चांगला आहे, त्यामुळे आनंद हा वाटणारच.
तुम्ही वडील असेल, चुलते असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढं सगळं करता. काही तरुण असे व्यवसाय करतात पण यशस्वी अशांना तुम्ही काय सांगणार, सल्ला काय देणार?
म्हणजे तरुण पिढीने जर आपण जो व्यवसाय करतोय, जर त्या व्यवसायावरती जर लक्ष दिलं, निश्चितपणे आम्ही सांगतो की हा व्यवसाय यशस्वी होतोच आणि होणारच. जर तुम्ही लक्ष नाही दिलं तर व्यवसाय कुठलाही करा, आपला निश्चितपणे तोटा आहे. जर आज मुरा म्हशी गाभण जात नाहीत, एक लोकांचा समज चुकीचा आहे. मुरा म्हशीचा जर माज तुम्हाला ओळखता नाही आला तर हा धंदा पूर्ण तोट्याचा आहे. म्हशीचा जर माज तुमच्या लक्षात आला तर निश्चितपणे धंदा हा आपला यशस्वी होईल. मुरा म्हशीचा माज हा शक्यतो संध्याकाळी 9:30, 10, 11च्या आसपास तुम्ही जर गोट्यामध्ये चक्कर मारली, त्याची जर वैशिष्ट्य असतील, जर ओळखायचं असेल माज, तर संध्याकाळी 9:30, 10च्या आसपास तुम्हाला निश्चितपणे म्हशी या धंद्यामध्ये जर बारकावे जर तुम्ही शिकला तर हा धंदा निश्चितपणे तुम्हाला यशस्वी आहे, काही अडचण येत नाही.
त्याचं वैशिष्ट्य ते तुम्ही सांगतो. या व्यवसायातली बारकावे माहीत पाहिजे. तर मंडळी, आपण पाहिलं असेल विजोरीमधील हे तेजस काळे नावाचा एक तरुण, या तरुणाने आपल्या वडील आणि काकांच्या मार्गदर्शनाखाली काळे डेअरी फार्म नावाचा एक नवीन ब्रँड तयार केला आहे आणि त्या ठिकाणी आता दूध व्यवसायामध्ये चांगली यशस्वी वाटचाल ते या ठिकाणी करताय. मुऱ्हा म्हशीसोबत अनेक नवनवीन जातीच्या म्हशी तयार करण्याचं ध्येय घेऊन हा ध्येयवेडा तरुण या ठिकाणी या आपल्या म्हशींचं पालनपोषण या ठिकाणी करतोय. या तरुणाने तरुणांना आणि शेतकऱ्यांना एकच सांगितलं, शेतीपूरक व्यवसाय तुम्ही कुठलाही करा, पण त्या व्यवसायामध्ये तुमचं जर चिकाटी आणि ध्येय असेल आणि मेहनत असेल, परिश्रम घेण्याची जर तुमची जिद्द असेल तर तुम्हाला तो व्यवसाय नक्की त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो आणि तो व्यवसाय तुम्हाला त्या ठिकाणी मोठी भरारी देऊ शकतो, हे तेजस काळे यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं दिसून येतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.